लासलगाव पोलिसांची धडक कारवाई… गांजा तस्करी उघड… गाडीसह तब्बल 2,10,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. 2 सप्टेंबर रोजी रात्री उशिरा विंचूर लासलगाव पोलिसांना गुप्त माहिती मिळाली. भरवस फाटा येथे सापळा रचण्यात आला आणि रात्री 11 वाजून 47 मिनिटांनी स्विफ्ट डिझायर कारला थांबवून तपासणी करण्यात आली आहे. यावेळी पोलिसांच्या हाती लागला तब्बल 985 ग्रॅम गांजा, दोन मोबाईल हँडसेट, दोन रोख रक्कम आणि कारसह एकूण 2,10,000चा मुद्देमाल. या कारवाईत सलीम कामुद्दीन पिंजारी आणि राजू हाजी अहमद पिंजारी या दोघांना अटक करण्यात आली असून त्यांच्याविरोधात NDPS कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई लासलगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्करराव शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मोहन पाटील आणि त्यांच्या पथकानं केली आहे. या कारवाईमुळे परिसरातील अवैध गांजा तस्करीला मोठा आळा बसला आहे, असा विश्वास व्यक्त केला जात असून लासलगाव पोलिसांच्या दक्षतेचं सर्वत्र कौतुक होत आहे.